विजयादशमीच्या निमित्ताने महाराष्ट्रात दसरा मेळाव्यांनी राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघालं आहे. बीडमधील सावरगाव येथील pankaja munde यांच्या नेतृत्वाखालील दसरा मेळाव्यात dhanajay munde यांनी जातीयवादावरती प्रहार करत सामाजिक एकतेचा संदेश दिलाय. तर नारायणगडावरती मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी भावनिक भाषणातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांसह मराठा समाजाच्या सक्षमीकरणावरती आणि आरक्षणावरती भर दिलाय. या मेळाव्यांनी राजकीय रणधुमाळीसह सामाजिक मुद्द्यांना देखील केंद्रस्थानी आणलेलं आहे. तसे प्रश्नही उपस्थित केलेले आहेत. pankaja munde म्हणजे त्या पर्यावरण मंत्री आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये. त्या मंत्री pankaja munde यांनी सावरगाव येथील मेळाव्यात जातीवादाचा राक्षस संपवण्याची गरज व्यक्त केली आहे. त्यांनी भगवान बाबांच्या जन्मगावात त्यांच्या स्मारकासाठी कार्यकर्त्यांच्या सहभागाचं कौतुक केलं आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तर माजी मंत्री आमदार dhanajay munde यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती आपली भूमिका स्पष्ट केली, पण त्याचवेळी जातींमधील वैमनस्य टाळण्याचं देखील आवाहन त्यांनी केले. दुसरीकडे मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी नारायणगडावरून मराठा समाजाला प्रशासकीय आणि शासकीय क्षेत्रात पुढे येण्याचं आवाहन देखील केलंय. तसंच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी देखील त्यांनी सरकारकडे केली आहे. त्यांचे भावनिक भाषण आणि आरोग्याच्या नाजूक अवस्थेतही आंदोलनाची धग यामुळं मराठा समाजात त्यांच्यासाठी उत्साह यावेळी संचारलेला पाहायला मिळाला. या मेळाव्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे की महाराष्ट्रातील राजकारण आणि सामाजिक आंदोलन यांचा जवळचा संबंध आहे. जातीवाद, आरक्षण आणि शेतकऱ्यांचे विविधांगी प्रश्न हे या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आणि या मेळाव्याच्या निमित्तानं महत्त्वाचे ठरत आहे. मात्र जातींमधील तेढ कमी करून सर्वसमावेशक, सर्व जातींनी एकत्रित नांदावं, त्यांच्या विकास साधण्यासाठी नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी अधिकपणे जबाबदारीनं पावलं उचलणं तेवढंच गरजेचं आहे. जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी ठोस अशा काही सरकारकडे मागण्या केल्या असल्या तरी त्यांच्या अंमलबजावणीसाठी सरकारवरती दबाव निर्माण करणं तेवढंच आवश्यक असणार आहे. दुसरीकडे मंत्री pankaja munde आणि माजी मंत्री dhanajay munde यांनी सामाजिक एकतेचा संदेश दिला आहे. तसाच संदेश जरांगे पाटील यांनी देखील सामाजिक एकतेचा संदेश दिला आहे. त्याचबरोबर त्या राजकीय समतोल साधण्याचा मुंडे यांनी प्रयत्न केला आहे, पण त्यांच्या विरोधकांच्या टीकेला सामोरं जावं लागणार आहे हे त्यातून दिसत आहे. manoj jarange patil यांनी नारायणगडावरून मराठा समाजाला उद्देशून केलेल्या भाषणानं सामाजिक आणि राजकीय स्तरावरती मोठा प्रभाव देखील पाडला आहे. त्यांच्या कृती किंवा त्यांच्या जी काही प्रकृती आहे ती अस्वस्थ आहे, त्यांनी ते आजारी आहेत, त्यांनी त्या निमित्तानं भावनिक वातावरण निर्माण झाले. तरी देखील त्यांनी मराठा समाजाला सक्षम करण्यासाठी शासकीय आणि प्रशासकीय क्षेत्रात मराठांनी किंवा मराठा तरुणांनी प्रवेश करण्याचं आवाहन देखील त्यांनी केले. त्यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी किंवा त्यासाठी प्रोत्साहन देखील दिले, ज्यामुळे आरक्षणाच्या लढ्याला एक नवं बळ देखील मिळाले. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या मराठवाड्यातील आणि एकूणच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी त्यांनी सरकारकडे केली आणि हेक्टरी 70,000 ते 1,30,000 रुपयांच्या भरपाईची देखील त्यांनी मागणी केलेली आहे. यामुळे शेतकरी वर्गात आशा देखील पल्लवित झालेल्या आहेत, तशा निर्माण झालेल्या आहेत. जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा अल्टिमेटम देत आंदोलनाचा इशारा देखील दिलाय, ज्यामुळे मराठवाड्यातील राजकीय वातावरण तापण्याची दाट शक्यता आहे आणि त्याची धग ही संपूर्ण महाराष्ट्रात आता पेटण्याची शक्यता आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या महायुती सरकारकडे काही मागण्या केलेल्या आहेत. त्यात मराठवाड्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ठिकाणी दुष्काळ किंवा ओला दुष्काळ पडलाय त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी 70,000 रुपये आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांना 1,30,000 रुपये भरपाई द्यावी, शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावं, त्याचनंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना सरकारी नोकरी द्यावी, तसंच ऊस उत्पादकांचे पैसे म्हणजे जे 15 रुपये कपात न करणं करतात तेच त्यांनी सरकारी अधिकाऱ्यांच्या किंवा कर्मचाऱ्यांच्या पगारातून कपात करावेत असं त्यांनी सांगितले. तर जरांगे यांनी pankaja munde आणि dhanajay munde यांच्यावरती गुलामीचं गॅझेट या टीकेला प्रत्युत्तर देताना तीव्र शब्दात टीका केली. त्यांनी मराठा समाजाला निवडणुकीत विरोधकांना खपा खपा पाडण्याचंच एक आव्हान देखील केले. म्हणजेच त्यांनी निवडणुकीत जो आपल्या मराठा समाजाच्या विरोधात जाणार नाही त्याला निवडून देण्याचं आव्हान देखील केले, ज्यामुळे राजकीय वातावरणात नवीन प्रकार किंवा तापणार निर्माण होऊ शकतात. जर pankaja munde यांचा सावरगाव येथील जो dasra melava आहे हा मराठवाड्यातील राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा देखील ठरतो आहे. तर dhanajay munde आणि laxman hake यांच्या उपस्थितीनं या मेळाव्याला अधिक बळ मिळाले असं देखील म्हटलं गेलंय. पण pankaja munde यांनी जातीयवादाचा जो राक्षस आहे तो संपवण्याची गरज असल्याचं वक्तव्य करत सामाजिक एकतेचा संदेश दिला आहे. तर dhanajay munde यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी मराठा समाजाला आरक्षणाला पाठिंबा दर्शवलाय, पण ओबीसी आरक्षणाला धक्का न लावण्याची मागणी देखील त्यांनी केली. मग आरक्षण कसं देणार, स्वतंत्र देणार, तर ते कोर्टात टिकणार नाही हे देखील त्यांना माहितीच आहे. कदाचित ती उपरोधिक त्यांची मागणी आहे की काय असा संशय देखील आहे. dhanajay munde यांनी आपल्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपांना कोर्टातून क्लीन चिट मिळाल्याची आठवण देखील करून दिली आणि राजकीय टीकाकारांना एक प्रत्युत्तर देखील दिले. pankaja munde यांनी भगवान गडावरील स्मारक आणि सामाजिक कार्यासाठी कार्यकर्त्यांचं कौतुक देखील केले. तसंच केंद्र सरकारनं bhagwan gad ट्रस्टला 4 हेक्टर जागा दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार देखील यावेळी त्यांनी मानले. त्यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भावनिक एक शायरीचा वापर केलाय, ज्यामुळे उपस्थितांमध्ये उत्साह संचारला. त्यांनी देखील महत्त्वाचे काही मुद्दे मांडले. त्यामध्ये जातीवादाचा राक्षस संपवण्याची गरज आहे, भगवानगडावरील स्मारक आणि सामाजिक कार्याला त्यांनी प्रोत्साहन दिले. त्याचबरोबर जे काही राज्यातील पूरग्रस्त आहेत त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं एक आवाहन देखील केलं आहे. तर dhanajay munde यांनी देखील मराठा आणि ओबीसी आरक्षणावरती समतोल भूमिका मांडण्याचाच त्यांनी एक प्रयत्न केला. त्याचबरोबर जातीय सलोखा निर्माण करावा असं भूमिका मनोज जरांगे पाटील आणि मुंडे परिवार यांनी देखील मांडली आहे. तर मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या वेगवेगळ्या विविध मागण्या मांडल्या, ज्यामुळे सरकारवरती एक प्रकारे दबाव देखील वाढलाय. त्यांचा आंदोलनाचा इशारा आणि निवडणुकीत विरोधकांना पाडण्याचं आवाहन यामुळे मराठवाड्यासह राज्यातील राजकीय समीकरण ही नक्कीच बदलू शकतात. मंत्री pankaja munde आणि माजी मंत्री dhanajay munde यांनी जातीवाद कमी करण्याचा जो संदेश दिलाय, तर मनोज जरांगे पाटील यांनी देखील मराठा समाजाला सक्षम असं करण्यावरती भर दिलेला आहे. यामुळे मराठा आणि ओबीसी समाजातील जो तणाव आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. पण जरांगे पाटील यांच्या टीकेमुळे नवे वाद निर्माण होऊ शकतात. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेलं आहे. जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आणि pankaja munde यांच्या भावनिक आव्हानामुळे सरकारला शेतकऱ्यांसाठी तातडीनं काही उपाययोजना आहेत त्या कराव्याच लागतील. जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा त्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांसाठी अल्टिमेटम देखील दिलेला आहे. ओला दुष्काळ, कर्जमाफी आणि भरपाईच्या मागण्या पूर्ण न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी आंदोलन हे तीव्र होऊ शकतं. मराठा आणि ओबीसी समाजातील तणाव कमी करण्यासाठी सरकारला ठोस अशी पावलं देखील उचलावी लागणार आहेत. dhanajay munde यांनी यावरती समतोल भूमिका मांडली आहे, पण ती भूमिका जी आहे ती काही अंशी संशयास्पद आहे असं देखील म्हटलं जात आहे. पण जरांगे पाटील यांच्या आक्रमक टीकेमुळे राजकीय नेत्यांना सावध राहावंच लागणार आहे. दसरा मेळाव्यामधील भाषणं आणि मागण्या येत्या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावतील. मराठा समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी सर्व पक्षांना आपापली रणनीती ही आखावीच लागणार आहे. दसऱ्याच्या मेळाव्यांनी महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक वातावरणाला एक नवं वळण आयाम दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला एक प्रकारे सक्षम करण्यासाठी, प्रवाहात आणण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. तर pankaja munde आणि dhanajay munde यांनी देखील सामाजिक एकता आणि राज्याच्या विकासावरती, शेतकऱ्यांच्या विकासावरती भर दिला. सरकारला शेतकऱ्यांचे प्रश्न आणि आरक्षणाचा मुद्दा हे तातडीने सोडवावेच लागतील, अन्यथा येत्या काळात महाराष्ट्रात आंदोलन आणि राजकीय अस्थिरता ही वाढू शकते. या मेळाव्यांनी मराठवाड्याच्या राजकारणाला आणि एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा दिलेली आहे आणि आता सर्वांचं लक्ष हे सरकारच्या पुढील पावलावरती देखील आहे.